नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 17 एप्रिल 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? 2025च्या ब्युनस आयर्स येथील ISSF विश्वचषक स्पर्धेमध्ये आपल्या भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे पर्याय क्रमांक बी, एकूण या ठिकाणी 8 पदके जिंकले आहेत आपल्या प्यारा भारताने. ठीक आहे, या 8 मध्ये 4 सुवर्ण पदक आहेत, 2 रौप्य पदक आहेत आणि 2 कांस्य पदक आहे. या मेडल टॅलीमध्ये, या रँकिंगमध्ये भारत हा या ठिकाणी सेकंड रँकवरती आहे, दुसऱ्या क्रमांकावरती आहे. तर पहिल्या क्रमांकावरती चीन आहे. 11 पदके जिंकलेले आहेत, 5 सुवर्ण, 3 रौप्य आणि 3 कांस्य. गोष्टी समजल्या? ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. तुम्ही दरवेळेस जेव्हा माझा व्हिडिओ बघता तुम्हाला आजपर्यंत लक्षात आलं असेल, मी कधीच म्हणत नाही की व्हिडिओला लाईक करा किंवा हे करा ते करा, पण कधीतरी या ठिकाणी तुम्ही समजून थोडंसं विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओला लाईक करत चला, जेणेकरून मला देखील या ठिकाणी एक मोटिवेशन मिळतं, बरोबर की नाही? ठीक आहे, जसं आपण दररोज अटेंडन्स देतो तसं तुम्ही ट्राय करत चला. व्हिडिओ चालू केला की व्हिडिओला एक लाईक करत चला. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या राज्यातील रिंदिया रेशीम आणि खासी हातमाग या उत्पादनांना अलीकडेच GI tag देण्यात आलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मेघालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, GI tag याचा फुल फॉर्म काय? जिओग्राफिकल इंडिकेशन टॅग, ठीक आहे, किंवा GI certification. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर मेघालय. जर तुम्हाला असं विचारलं या ठिकाणी देशामध्ये सर्वाधिक असं राज्य कोणतं आहे ज्या ठिकाणी GI प्रमाणपत्रे सगळ्यात जास्त या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, तर उत्तर प्रदेश राज्य आहे. 77 GI certification त्या ठिकाणच्या प्रोडक्ट्सला देण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे मेघालय. तर मेघालयबद्दल सुरुवातीलाच रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 21 जानेवारी 1972ला झाली. मुख्यमंत्री आहेत कॉनार्ड संगमा, राज्यपाल आहेत CH Vijayashankar आणि राजधानी आहे शिलाँग. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत नोकरेक, बालपक्रम आणि बागमारा, आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत लेशका, मावफालांग आणि क्रेम. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. धावत्या ट्रेनमध्ये ATM असलेली ही भारतातील पहिलीच एक्सप्रेस ट्रेन ठरलेली आहे, तिचं नाव काय? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पंचवटी एक्सप्रेस, बरोबर. For the first time in India's history अशा प्रकारची घटना घडलेली आहे किंवा अशा प्रकारचं या ठिकाणी इनिशिएटिव्ह घेण्यात आलं आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न 100% विचारला जाणार, बरोबर. First ATM on train Panchavati Express. तर पंचवटी एक्सप्रेस नावाची एक्सप्रेस आहे, ज्या एक्सप्रेसमध्ये या ठिकाणी ATM बसवण्यात आलेलं आहे. मला कमेंट करून सांगा ATMचा फुल फॉर्म काय आहे. तोपर्यंत आपण काय करूया, भारतीय रेल्वेबद्दल काही महत्त्वाची माहिती आहे जी ऑलरेडी बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये विचारण्यात आलेली आहेत. जसं की पहिली जी काही रेल्वे धावली ती कधी धावली? 1853मध्ये, मुंबई ते ठाणे दरम्यान 34 किलोमीटर एवढं त्याचं डिस्टन्स होतं. त्यानंतर जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचं नाव चिनाब पुलावरती बांधण्यात आलेलं आहे. जम्मू काश्मीर या ठिकाणी त्याची उंची आहे 359 मीटर आणि फुटामध्ये विचारलं तर 1178 फूट. त्यानंतर भारतातील सर्वात लांब रेल्वे पूल तर केरळचा आहे, वेंबनाड रेल्वे पूल, जवळपास 4.62 किलोमीटर एवढी त्याची लेंथ आहे. भारतीय रेल्वेचा शुभंकर आहे भोलू म्हणजेच हत्ती. भारताची पहिली अंडर वॉटर मेट्रो सुरू झाली कोलकात्यामध्ये. भारताची पहिली हायड्रोजन ट्रेन या ठिकाणी हरियाणामध्ये. भारतातील सर्वात लांब रेल्वे विवेक एक्सप्रेस आहे, दिब्रुगड ते कन्याकुमारी दरम्यान धावते, जवळपास 4218.6 किलोमीटर एवढी त्याची काय आहे तर टोटल डिस्टन्स आहे. 1950मध्ये भारतीय रेल्वेचे राष्ट्रीयकरण झालं. भारतीय रेल्वे बोर्डाची स्थापना 1905मध्ये झाली आणि भारतीय रेल्वेचं मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. या गोष्टी ऑलरेडी एक्झाम्सला विचारण्यात आलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, इंडियन सुपर लीग म्हणजेच ISL 2025मध्ये कोणत्या संघाने या ठिकाणी हे जे काय ISL cup आहे, इंडियन सुपर लीग कप, हा या ठिकाणी जिंकलेला आहे किंवा याचं विजेतेपद जिंकलेलं आहे? पर्याय क्रमांक बी मोहन बागान नावाची टीम आहे. या टीमने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बेंगलुरू FCचा पराभव करत इंडियन सुपर लीग 2025चं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. प्रश्न आहे या ठिकाणी महत्त्वाच्या स्पर्धेबद्दल, तर लगेच झालेल्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या स्पर्धा आहेत त्यांचे जे काही विजेतेपद आहे ते कोणी जिंकलं त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. आंतरराष्ट्रीय मास्टर्स लीग T20चं विजेतेपद इंडिया मास्टर्सने जिंकलं. 2024-25ची राष्ट्रीय महिला हॉकीची विजेतेपद हॉकी हरियाणाने जिंकलं. मियामी ओपन 2025मध्ये महिला एकेरीचं विजेतेपद आर्यना सबलेन्का यांनी जिंकलं. मियामी ओपन 2025मध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद जाकूब मेन्शिक यांनी जिंकलं. 66वा महाराष्ट्र केसरी या ठिकाणी ठरले आहेत वेताळ शेळके. चॅम्पियन्स ट्रॉफी 2025चं विजेतेपद आपल्या भारताने जिंकलं. 15व्या हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद 2025चं विजेतेपद झारखंडने जिंकलं. ऑस्ट्रेलियन ग्रांड प्रिक्स 2025 लँडो नॉरिस या खेळाडूने जिंकली आणि इंडियन सुपर लीग 2025चं विजेतेपद मोहन बागान या टीमने जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, टिंबटिंब हे संपूर्ण डिजिटल साक्षरता प्राप्त करणारे भारतातील पहिले राज्य बनलेलं आहे. तर पर्याय क्रमांक ए केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ हे राज्य या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो संपूर्ण डिजिटल साक्षरता प्राप्त करणारे भारतातील या ठिकाणी पहिलं राज्य बनलेलं आहे, त्याच्यामुळे प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल. तर लगेच नवनवीन लेटेस्ट ज्या काही प्रथम प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. स्वतःचे सर्च करण्यायोग्य इंजिन सुरू करणारे भारतातील पहिले राज्य पंजाब. पहिल्या उभ्या लिफ्ट ब्रिजचे उद्घाटन पंबन रेल्वे पूल या ठिकाणी. समुद्रावरील भारतातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन कन्याकुमारीमध्ये. पहिली मधुमेह बायोबँक चेन्नईमध्ये. पहिले वैदिक थीम पार्क वेद वन पार्क नोएडामध्ये. पहिले सहकारी विद्यापीठ त्रिभुवन गुजरातमध्ये. पहिली रात्रीची सफारी लखनौ उत्तर प्रदेश या ठिकाणी. पहिले डिजिटल संग्रहालय अभय प्रभावन महाराष्ट्रामध्ये. अनुसूचित जाती समुदायाचं उपवर्गीकरण करणारं देशातील पहिलं राज्य तेलंगणा. धावत्या ट्रेनमध्ये ATM असलेली भारतातील पहिली एक्सप्रेस पंचवटी एक्सप्रेस. आणि संपूर्ण डिजिटल साक्षरता प्राप्त करणारे भारतातील पहिले राज्य केरळ राज्य. पुढचा प्रश्न, मोंटे कार्लो मास्टर्स 2025चे विजेतेपद कोणत्या खेळाडूने जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी कार्लोस अल्काराज, बरोबर. तर कार्लोस अल्काराज या खेळाडूने या ठिकाणी मोंटे कार्लो मास्टर्स 2025चं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, छतावरील सौर ऊर्जा प्रणालींना गती देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने एक सोलार अभियान, सौर अभियान या ठिकाणी सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी नागालँड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सूर्यापासून जे काही एनर्जी घेऊन जी काही या ठिकाणी क्रिएट केली जाते सौर अभियानाच्या अंतर्गत ऊर्जा, बरोबर. तर या ठिकाणी ही जी काही छतावरील सौर ऊर्जा सिस्टीम्स आहेत, प्रणाली आहेत, यांना गती देण्यासाठी, बूस्ट करण्यासाठी अशा प्रकारचे प्रोजेक्ट्स या राज्य सरकारने सौर अभियान सुरू केलेलं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. राज्यभरामध्ये निवासी छतावरील सौर ऊर्जा प्रणालींचा अवलंब करण्यासाठी गती देण्यासाठी मुख्यमंत्री नेफ्यू रिओ यांनी सुरू केलेला हा एक अभियान आहे. हा उपक्रम प्रधानमंत्री सूर्य घर मोफत वीज योजनेच्या अनुरूप आहे आणि घरांसाठी स्वच्छ ऊर्जा अधिक सुलभ आणि परवडणारी बनवण्याचे उद्दिष्ट ठेवतो. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 800 मेगावॉट क्षमतेच्या तिसऱ्या युनिटची पायाभरणी कोठे केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी Deenbandhu Chhoturam thermal power plant हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? होय. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये सुधारित भूमी अभिलेख पोर्टल भूभारती सुरू करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पॉईंट लिहून घ्या.
राज्यातील जमीन सुरक्षा मजबूत करणे आणि जमिनीच्या नोंदींमध्ये पारदर्शकता आणणे हे या पोर्टलच्या मागचं मेन उद्दिष्ट आहे. तेलंगणा, ज्या राज्याची स्थापना 2 जून 2014ला झाली, मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा आणि राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगावानी आणि महावीर हरिणा आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचरम. पुढचा प्रश्न, इंडिया जस्टिस रिपोर्ट 2025मध्ये पोलीस, न्यायपालिका आणि तुरुंगाच्या बाबतीमध्ये कोणते राज्य अव्वल स्थानावरती आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, पोलिसांच्या श्रेणीमध्ये कर्नाटक अव्वल आहे, न्यायपालिकेच्या श्रेणीमध्ये कर्नाटक अव्वल आहे, तुरुंगाच्या बाबतीमध्ये सिक्कीम अव्वल आहे, तर कायदेशीरच्या मदतीच्या बाबतीमध्ये तमिळनाडू अव्वल स्थानी आहे. तर या ठिकाणी पोलीस, न्यायपालिका आणि तुरुंगाच्या बाबतीमध्ये कोणते राज्य अव्वल आहे? कर्नाटक. तर जाता जाता कर्नाटकबद्दल रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा आणि या ठिकाणी पाच महत्त्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पुढचा प्रश्न, 2025च्या तिरंदाजी विश्वचषकाच्या पहिल्या टप्प्यामध्ये भारतीय तिरंदाजांनी किती पदके जिंकलेली आहेत? तर पर्याय क्रमांक सी, एकूण 4 पदके जिंकली आहेत, ज्याच्यामध्ये एक सुवर्ण आहे, एक रौप्य आहे आणि 2 कांस्य आहेत. जर तुम्हाला असं विचारलं याच पदक तालिकेमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे, तर भारताचा क्रमांक चौथा आहे. पहिले 3 कोण कोण आहेत? तर 1 नंबरला आहे मेक्सिको, 2 नंबरला आहे चीन आणि 3 नंबरला आहे अमेरिका आणि 4 नंबरला आहे आपला भारत देश. पुढचा प्रश्न, खेलो इंडिया युथ गेम्स 2025च्या शुभंकराचे नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक बी गजसिंह असं या ठिकाणी मॉस्कोचं नाव आहे, या ठिकाणी शुभंकराचं नाव आहे. शेवटचा प्रश्न, UN United nations संयुक्त राष्ट्रांनी या ठिकाणी शिपिंग उद्योगावर जगातील पहिला कार्बन कर कधीपासून लागू केला जाणार आहे? तर पर्याय क्रमांक ए 2028 पासून या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जे काही शिपिंग उद्योग आहे याच्यावरील जगातील पहिला कार्बन टॅक्स या ठिकाणी लावण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अनुसूचित जातींमध्ये आरक्षणाचे वर्गीकरण लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरलेलं आहे? तमिळनाडू, त्रिपुरा, आसाम की तेलंगणा? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 ते 7 एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, 2 एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस. 4 एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस. 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिवस. 9 एप्रिल जलसंधारण दिवस. 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. 13 एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस. 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. 15 एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस. 16 एप्रिल जागतिक ध्वनी दिवस. 18 एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. 21 एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस. 22 एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस. 23 एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस. 24 एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस. 25 एप्रिल जागतिक मलेरिया दिवस. 26 एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि 29 एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे.